तुम्ही मठामध्ये या. मठामध्ये आल्यावर औदुंबराला प्रदक्षिणा मारा आणि ते नारळ घेऊन स्वामींसमोर बसा. नारळ हातामध्ये घ्या, त्या नारळावर आपली अडचण सांगा. स्वामींना सांगा, तुमची जी अडचण आहे ती त्या नारळावर पूर्ण सांगा. आणि पूर्ण अडचण सांगितल्यावर ते नारळ हातामध्ये धरा आणि आपल्या हातामध्ये जो दोरा असतो पचरंगी, तो दोरा त्या नारळाला बांधायचा आहे. आपली अडचण त्या नारळावर बांधायची आणि महाराजांना विनंती करायची, स्वामी महाराज, माझ्या सर्व अडचणी मी या नारळावर बांधलेल्या आहे, त्या अडचणीचा स्वीकार करावा स्वामी महाराज आणि त्या अडचणीतून मला लवकर मुक्त करावं. आणि ते नारळ स्वामींपुढं आपल्याला व्हायचंय, स्वामींच्या पादुकांपुढं. आणि आपल्या मठामध्ये ते नारळ वाहिल्यावर दर गुरुवारी नवसाचा यज्ञ होत असतो मठामध्ये आणि त्या यज्ञामध्ये त्या नारळ.